Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव गावानजीकच असलेल्या कोठली गावातील जवान शहीद झाल्या कारणाने गोंडगाव ग्रामस्थांनी सालाबादाप्रमाणे असणारी शिवजयंती मिरवणूक रद्द करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व आरती जागेवरच करून एक वेगळा संदेश आज दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता दिला आहे.
आप्पासाहेब, आज शिवजयंतीचा काय कार्यक्रमाविषयी काय माहिती सांगा?
शिवजयंतीचा कार्यक्रमचा विषय असा आहे, यावर्षी आपण जयंती आपल्या गावाजवळ फौजी त्यांचा असं घटना झाल्यामुळे आपण ते शिवजयंतीचं नियोजन कॅन्सल केलं आहे. प्रवीण अभिमन्यू पाटील हे जवान शहीद झाले, त्याच्यामुळे आपण यावर्षी शिवजयंती जागावरच म्हणजे सर्वांनी सर्व मिळून असा निर्णय घेतला की यावर्षी जयंती आपण जागेवरच साजरी करू.
जागेवरच.
तसं पाहता आज आपलं स्मारक झालं पाहिजे होतं, काय कारणास्तव थोडं लेट झालं किंवा कधी होणार?
शिवस्मारक आज नारळ फोडलं, आता सांगताय 4-5 दिवसांनी काम चालू होईल. एवढ्या महिन्याभरात काम पूर्ण होईल. ते काम पूर्ण झाल्यावर मग पुढचा विषय आपण परवानगीसाठी टाकला आहे, मूर्तीचं मग नियोजन होणार आहे.
दत्तूभाऊ, आपल्या गावात दरवर्षी शिवजयंतीची मिरवणूक निघते, तर यावर्षी काही प्रॉब्लेम होता का, काही अडचण आली, काय सांगू शकाल?
शिवरायांची मिरवणूक दरवर्षी निघत होती. आम्हीही नियोजन केलं होतं सर्वांनी मिळून, पण अडचण अशी आली की आपल्या शेजारी आपल्या तालुक्यात कुठली गावामध्ये जो जवान शहीद झालेले आप्पांनी सांगितलं त्यानिमित्तही, आणि एक म्हणजे आपल्या गावामध्ये शिवाजी महाराजांचा शिवस्मारक जे होणार आहे ते आपल्याला चांगल्या पद्धतीने आणि एकदम उत्कृष्ट गावाच्या हिशोबाने, गाव मोठं असल्यामुळे आणि मेन पॉईंटला गाव असल्यामुळे आपल्याला मोठा भव्य दिव्य असा पुतळा बसवायचा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.